श्री गुरुदेव दत्त. आपणा सर्वांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार आणि आपण असाच भरभरून प्रतिसाद देत राहा अशी विनंती करते. त्यामुळे मला नवीन व्हिडिओ तयार करण्याची प्रेरणा मिळते. श्री गुरुचरित्र ग्रंथ आपल्यासाठी खूप पवित्र ग्रंथ आहे. आपण पाचवा वेद म्हणून त्याला संबोधतो. अनेकांना याच्या पारायणाने श्री दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला, तर काहींचं आयुष्य एकदम बदलूनच गेलं. मी आज तुम्हाला गुरुचरित्र पारायण का करावे व कसे करावे याबद्दल काही माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी दत्त परिवाराच्या वतीने दत्तगुरूंच्या चरणी मी प्रार्थना करते की तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, अखंड आयुष्य आणि सुख, समृद्धी, संपत्ती प्राप्त हो. श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र पारायणाचे महत्त्व. गुरुचरित्र हे नृसिंह सरस्वती स्वामींचे चरित्र आहे. हे चरित्र श्री दत्तात्रयांच्या अवताराचे वर्णन करणारा पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाचे वाचन किंवा पारायण केल्याने मन, बुद्धी आणि आत्मा यांचं शुद्धीकरण होतं. यामधून आध्यात्मिक लाभ मिळतो. गुरुचरित्र वाचताना प्रत्येक अध्यायात दत्तावतारांच्या लीलांचे वर्णन आढळते. या कथा भक्तांमध्ये श्रद्धा, भक्ती आणि समर्पण वाढवतात. यातून आपल्याला गुरु हा परमेश्वराचे साक्षात रूप आहे हे उमगते. पारायण केल्याने मनाला शांती, समाधान आणि श्रद्धेची दृढता प्राप्त होते. पापक्षालन आणि शुद्धीकरण. गुरुचरित्र हा त्रिगुणातीत ग्रंथ आहे. याचे पठण केल्याने पापांचे क्षालन होते आणि जीवनात नवे तेज, सकारात्मकता निर्माण होते. अनेक भक्तांचा अनुभव आहे की पारायणाच्या काळात नकारात्मक विचार आणि दुःख आपोआपच कमी होतात. संकट निवारण आणि आरोग्याचा लाभ. गुरुचरित्र पारायण केल्याने दैवी शक्ती जागृत होते. भक्तांच्या आयुष्यातील संकटे, रोग, अडथळे यांचा नाश होतो. श्री दत्तगुरूंच्या कृपेने आयुष्यात सुख, शांतता आणि प्रगती प्राप्त होते. कर्तव्य आणि आचरणाची प्रेरणा.
या ग्रंथातील कथा आपल्याला नीती, धर्म आणि संयम आणि विनय शिकवतात. गुरुचरित्र वाचणारा भक्त केवळ धार्मिक होत नाही, तर तो चांगला माणूस होतो. गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जीवन जगण्याची प्रेरणा मिळते. मोक्षप्राप्तीचा मार्ग. गुरुचरित्र पारायण हे केवळ भौतिक सुखासाठी नसून आत्मिक उन्नतीसाठीही आहे. या ग्रंथात सांगितल्याप्रमाणे जो भक्त श्रद्धेने पारायण करतो त्याला अखेरीस मोक्षप्राप्ती होते. गुरुचरित्र पारायण म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि आत्मिक शुद्धीचा उत्सव आहे. त्यामुळे हे पारायण मन, वाणी आणि कर्म या तिन्हीचे एकत्र साधन आहे. त्यामुळे प्रत्येकाने श्रद्धेने, नियमाने आणि शांत चित्ताने गुरुचरित्र पारायण करावे. आता गुरुचरित्र पारायणाची पद्धत व नियम. पारायणाची तयारी. पारायण सुरू करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. घरात शांत व स्वच्छ जागा निवडावी. त्या ठिकाणी श्री दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. समोर दीप, अगरबत्ती आणि नैवेद्य ठेवून श्री गुरूंना नमस्कार करावा. मनात श्री गुरुचरित्र पारायणाचा संकल्प घ्यावा आणि ठराविक दिवसात भक्तिभावाने पारायण पूर्ण करायचे अशी प्रार्थना करावी. आता किती दिवसात करावे? तर काही लोक 7 दिवसात पूर्ण करतात, तर काही जण 3 दिवसात पूर्ण करतात. काही लोक 1 दिवसात 52 अध्याय पूर्ण करतात, तर काही लोक रोज एक एक अध्याय असा वाचतात. भक्ती आणि वेळ यानुसार कोणताही प्रकार निवडावा. वाचनाची पद्धत. पारायण सुरू करण्यापूर्वी श्री गणेश, श्री दत्तगुरू यांचे स्मरण करावे. शांत मनाने न थकता आणि भावनेने वाचावे. वाचन आवाजात पण मंद आणि आदर भावाने करावे. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः म्हणावे. पारायणादरम्यानचे नियम. शक्यतो सात्विक आहार घ्यावा. मांस, मद्य, कांदा, लसूण टाळावे. राग, वाद, नकारात्मक बोलणे टाळावे. दररोज निश्चित वेळी वाचन करावे. पारायण समाप्ती. पारायण संपल्यावर उदक शांती आणि आरती म्हणावी. नैवेद्य, फळे, दूध अर्पण करावे.
गुरुदेव, माझ्या आयुष्यातील अज्ञान, दुःख आणि भ्रम दूर करा व नेहमी माझ्यावर कृपा ठेवा, अशी प्रार्थना करावी. पारायणानंतर गुरुचरित्र पारायणानंतर मनात फार शांतता आणि आनंद येतो. काही भक्त त्या दिवशी अन्नदान किंवा गुरुवारची सेवा करतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुचरित्रातील शिकवण जीवनात आणणे. पारायणाचा संकल्प. ओम श्री गुरुदेव दत्त. आज मी श्री गुरूंच्या कृपेने मन, वाणी आणि कर्म यांनी पवित्र होऊन श्री गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प करीत आहे. या पारायणाच्या माध्यमातून माझे मन शांत हो, बुद्धी शुद्ध हो आणि मला गुरुचरण सेवेची प्रेरणा मिळो. माझ्या घरात, कुटुंबात आणि समाजात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. श्री दत्तगुरू माझ्यावर कृपा करोत. ओम श्री गुरुदेव दत्त. याप्रमाणे संकल्प करावा. पारायण समाप्ती प्रार्थना. ओम श्री गुरुदेव दत्त. या पारायणाचे फळ माझ्या आणि सर्वांच्या कल्याणासाठी अर्पण करीत आहे. गुरुदेव, माझ्या आयुष्यातील अंधकार दूर करून ज्ञानप्रकाश द्या. अहंकार, लोभ, मोह, राग यापासून मला मुक्त करा. माझे मन सदैव तुमच्या चरणी स्थिर राहो हीच विनंती. दया, श्रद्धा आणि भक्ती वाढविण्याची शक्ती द्या. श्री गुरूंच्या कृपेने सर्व जीवांचे मंगल होवो. ओम श्री गुरुदेव दत्त. सर्वात शेवटी गुरुस्तोत्र म्हणावे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुदेव दत्त. वरील माहितीनुसार येत्या दत्तजयंतीपूर्वी तुम्ही 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण अवश्य करावे आणि अनुभव घ्या. श्री दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर सतत राहो हीच प्रार्थना. तुम्हाला अधिक माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये विचारा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.